सर्वांना माझे साष्टांग बंडवत प्रणाम आजची वेळा आहे खडखांबूला खेळ तुम्ही महात्म आहात एका गावाला जेवावे हो दुसऱ्या गावाला पाणी प्यावे खणखांबूला मळजे अनेक खांबांना शिवण्याचा खेळ मीच म्हणजे दररोज चांगले भिक्षा मागून घेत असत हो स्वामींना दृष्टभ मळजे कृपा दृष्टीने अवलोकन करण्यासाठी ती भिक्षा दाखवून मरते पवित्र अन्न जेवत असत असेच एके दिवशी चांगले मठ भिक्षा करून आले हो जोई काठीला अडकवून ती काठी एका कोपऱ्यात टेकून ठेवली आणि चांगले मठांना स्थिती झाली हो त्या स्थितीच्या सुखाते ते खड खांबूला मळेजे खांबाला शिवण्याचा खेळ खेळू लागले एका खांबाहून दुसऱ्या खांबाला शिवू लागले असा त्यांचा खेळ चारी पहाड मळेजे बारा तास त्या चारी खांबा मोती भरत होते म्हणून जे फिरत होते बारा तासात जेवण नाही सोप नाही अशा प्रकारे स्थिती सुख मोडत होते आणि त्या खेळाचा दिवस उडवला सकाळी सर्वज्ञ स्वामी परिश्रयासाठी आले हो तसेच ज्या मंदिरात चांगदेव भट होते त्या ठिकाणी आले आणि स्वामी म्हणतात वटिका काय गा खळखांबूला खेळत असा म्हणजे तुम्ही खांबांना शिवायचा खेळ खेळत आहात काय चांगदेव भटांनी स्वामींना पाहिले आणि स्थिती भंग झाली व स्वामींच्या जवळ आले चिचरणाला लागले व स्वामींना बसण्यासाठी वटिका कोणीतरी एका असते ते आपल्या लेकराला चोपी लावून दुसऱ्याच्या घरी काम करण्यासाठी कांडू जाय म्हणजे तांदळाचे टरफल काढण्यासाठी किंवा कुख्यामध्ये साडी सडण्यासाठी जाते किंवा दळ जाय म्हणजे जात्यावर दळण्यासाठी जाते, जाते। आणि तिला तिकडे मोटका म्हणजे नेमका फुटतो आणि तिला जाणीव होते कि आता माझे बाळ सोपीतून उठले आहे तर त्याला भूक लागली असेल ते रडत असेल असे म्हणून ती पटकन घरी येते तो आपल्या बाळाला स्तनपान करते हा दिवस मातेचा दृष्टांत निरोप करू स्वामी मातेप्रमाणे सांगदेव भट्टांना म्हणतात बटिका तुम्ही जोडण केले का भट म्हणतात नाही जेवलो स्वामी म्हणतात बटिका तुम्ही का नाही जोडले श्रीजी ही दृष्टीकूच म्हणजे दृष्टीसमोर दृष्टी न पवित्र करावयाची होती स्वामी म्हणतात आला आडुती म्हणजे इकडे आणा चांगडोभट्टाने जोळी आणि स्वामींनी कृपादृष्टीने अवलोकन केली परंतु त्यावर साधन काहीच आले नाही म्हणजे कोरडी भिक्षा आली होती त्याच्यावर चटणी किंवा भाजी काहीच आली नव्हते हे पाहून स्वामी म्हणतात बी आहे हे तर तुम्हाला सर्व वृक्ष पदार्थ आले आहेत साधन नाही तरी तुम्ही आम्हाला कोविडीच भिक्षा आली आहे असे का सांगितले नाही असे न करता इथे म्हणी जे नू म्हणजे इथून पुळे आम्हाला सांगत आई गरी। एक मली जे। गरी। जा किंवा आईचे या शेवटीली घरी एकदा ऐकून ठाऊ आपणच विजेभू म्हणजे वीक्षा मागत असताना जर भाजी आली नसेल तर शेवटच्या घरी मागून घ्यावी असे म्हणून स्वामी चांगूदेव रघटांना म्हणतात वटिका जाता जेव्हा तेव्हा चांगूदेव रघट म्हणतात जी जीवपण इथे पाणी नाही देवा तेव्हा स्वामी म्हणतात तुम्ही महात्मे आहात म्हणून तुम्ही एका जेवावे। गावी गावाला जेवावे सर्वज्ञ स्वामींनी चांगले वटांना विरस्क मातेचा दृष्टांत निरोपण व महात्मे यांचा आचार सांगितला दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे चांगले खरोखरच भक्त होता आले पाहिजे स्वामींनी मातेचा केला असंविधानी असलेल्या भक्तासाठी परमेश्वर सुद्धा मातेप्रमाणे आर्तवंतासाठी धावत येतात परंतु आपण तितके आर्तवंत असले पाहिजे परमेश्वर एका देशाला बघ आर्तवंत एका देशाला असले तरी परमेश्वर भक्तासाठी त्याची आर्त जाणतात व त्याची आर पूर्ण करता। करतात म्हणून आले पाहिजे परमेश्वर देशोदेशी गावोगावी कोळी भ्रमण करतात व आर्तवंताला भेट देतात आईचे व मुलाचे फक्त एका जन्माचे नाते असते तरी ती आपल्या मुलांवर जीवापान प्रेम करते परंतु अनंता जन्मचे नाते व सदैव चिरकाळ टिकणारे नाते फक्त परमेश्वराचेच आहे म्हणून संयोजनच आपुले माय बाप आहेत फक्त चांगदेव भट्टासारखे आपल्याला त्या देवाचे होता आले पाहिजे आपली सुद्धा आर परमेश्वर नाही मातेप्रमाणे माझ्या बाळाला ज्ञानाची प्रेमाची भूक लागली आहे असे जाणून त्या ज्ञानाला व प्रेमाला पात्र करतील व म्हणजेच तो अधिकार वाढतील ज्ञानाचे स्तनपान करतील अशा अधिकाराला पात्र होण्याचा सदैव प्रयत्न करूया हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे सर्वज्ञ स्वामींनी चांगदेन भटांना कोणता दृष्टांत निरूपण केला दोन दुसरा प्रश्न आहे चांगदेव भट कोणता खेळ खेळत होते व किती तास खेळत होते तीन तिसरा प्रश्न आहे चांगदेव भटांना भिक्षेमध्ये कोणता पदार्थ आला नव्हता चार चौथा प्रश्न आहे दृष्टांतातील माता आपल्या बाळाला झोपी लावून कोणते काम करत होती पाच पाचवा प्रश्न आहे सर्वज्ञ स्वामींनी लेळेमध्ये ले चांगदेव भटांना कोणता आचार सांगितला सहा सहावा प्रश्न आहे चांगदेव भट भक्तांकडून आपण कोणता आदर्श शिकला पाहिजे सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लेळा कशी वाटली नक्की कमेंट सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चैनल सबस्क्राइब करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच हे आपण जय श्री सर्वज्ञ युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू बेल आयकॉन बटन दाबा धन्यवाद प्रणाम